ये देखो.
हो हो.
और शरीर को हंसने का.
आराम से, आराम से, आराम से.
बंद करा ना, ऐकत जा ना. बंद करा म्हणलं ना.
भाई आराम से काढो, आराम से काढो. ते साचे भरू लागले बघा इकडे. खाली कौशा आला तुमको मिलेगा नहीं कुछ उसमें माल को बोलो कहाँ करेंगे तुम? लगा भट्टी से चालू करो खाली. अभी वो गाटा निकाला तो भाई को खाला क्या? वो गाटा काढेंगे ना भाई.
आता गाठी तिकडून पाक येतो, इकडून आम्ही साच्यामधून काढतो.
कशा कशा प्रकारच्या गाठी तयार होतात?
पावशेरी आहे, एक किलो आहे, अर्धा किलो आहे, छटाकी आतपावी आहे, कंगन आहे, नारळ, तुळशी, इंद्रावण आहे.
तो
आता डबली टिबलीन झालाय भाव. पहिले काय आम्हाला पाच रुपये रोज होता, आता पाचशे रुपये रोज आहे.
काही दर वाढले का काही गाठींचे?
गाठ्याचे काय माहिती आता, काही भाव विचारला नाही अजून.
दोनशे सांगा, दोनशे.
रुपये किलो गाठी आहे आता सध्या.
गाठीला मागणी कशी आहे सध्या?
खूप कमी.
काय वाढतील?
काय माहिती आता मशीन निघू राहिल्या सगळ्या. सगळा आयता माल येतोय आता.
काय नाव आपलं?
मंदाबाई बबन काळे.
मिनट के बाद सांचे में डाल के फिर हमारे मजदूर खोल डालते इसको. फिर खोलने के बाद फिर इधर धागे लगाते, कोई धोता, कोई साफ करता, फिर कोई मैल छाटता. इसलिए मैल जो है तो एक कुंटल में कम से कम पंद्रह से बीस किलो निकलता है. इसके अंदर मट्टी निकलती है, वो मट्टी जो है तो फेंकना पड़ती है, इतना छाटना पड़ता है उसको आधा एक घंटा. फिर मट्टी एक कुंटल में कम से कम दस पाँच किलो निकलती है, फेंक देना पड़ती है. जब साफ होता है, जब सफ़ेद माल आता है. और इसके लिए शक्कर बढ़िया होना एक नंबर एक की. जो चाय बनाते, नुक्ती बूंदी बनाते, वो शक्कर नहीं चलती. इसकी शक्कर जो है तो कम से कम एक कुंटल के पीछे दो सौ ढाई सौ रुपये से महंगा एक कुंटल का लेना पड़ता. वैसे कम दाम की भी शक्कर है, वो शक्कर इधर चलती नहीं.
अभी गाठी बनाते टाइम में आपको कैसा महसूस होता है?
अब गांधी हम तो अब धंधा ही है हमारा, बस अब करते रहते हैं. अब अब मज़ा आता है उसके अंदर, इंटरेस्ट आता भी है, सब परिवार है हमारा.
ओके, चल सांगाल आता आपण गाठी भरत होतात, कशी भरल्या जाते आणि कशा प्रकारे त्याचं गाठी तयार केल्या जाते?
ये हम लोग हैं तो दस बारह लोग का है, आते हैं बसैया बंधु के पास परंपरा. और ये साल जो है तो मजदूरी की भी मजदूरी भाव बढ़ गए हैं और शक्कर के भी भाव टाइट है और मजदूर जो है तो दो सौ लेने के बजाय चार सौ बोल रहे हैं और उसमें जो है तो पुराने लोग ही काम कर रहे हैं, बच्चों को हज़ार रुपये दे दे रहे भी तो नहीं आ रहे हैं.
आप
हाँ, मैं बदनापुर से आया हूँ और मैं तीस से पैंतीस साल यहाँ पे आता हूँ कारखाने में. और ये जो कारखाना है तो इनका बहुत से पीढ़ा ना पीढ़ी से चालू है और इनका जो माल है तो सही है, दस बीस से महंगा मिलेगा लेकिन माल बढ़िया मिलेगा.
इसकी
मैं तीस पैंतीस साल से यहाँ पे आता हूँ. मैं
तो
बंदूक पास तीस पैंतीस साल से आता हूँ. सब चार से पाँच पुराने हैं और दो तीन नए हैं, तो वो बहुत टाइट मजदूरी मांगते पर उनको लाना ही पड़ता. अब पुराने लोग तो नहीं आते. अब गाठी का भाव तो थोड़ा टाइट तो रहने वाला ही है.
क्या नाम आपका?
मजदूरी बढ़. मेरा नाम मिर्ज़ा अहमद बेग, बदनापुर का रहने वाला हूँ.
बना रहे और कैसा बना रहे?
ये पाक बनानी पड़ती है गोली बंद, एकदम गोली बंद पाक बनानी पड़ती है. इसमें नींबू डालना पड़ता है और पाउडर आता है, पाउडर डालना पड़ता है, दूध डालना पड़ता है. फिर बाद में एकदम गोली बंद हो गई, उसके बाद में नीचे उतार देते, फिर साँचे के अंदर डालते, साँचे के अंदर पाँच मिनट रखते, पाँच मिनट के बाद में बाहर निकाल देते उनको. नेचुरली बोले तो एकदम गाढ़ा गोली बंद होना,
एकदम घट करना पड़ता, फिर सांचे में डालते, फिर दो मिनट,
एकदम घट करना पड़ता, फिर साँचे में डालते.
बोलो.
दो से पाँच मिनट सांचे में मारते हैं. और इसका जो तरीका बनाने का, जो एकदम गोली आती है ना,
मैं ये साल पहले बार
गाठी आपल्याकडे बनवल्या जातात.
आज घडीला फक्त एकच गाठी आहे, सूर्यगाठी. पूर्वी अनारकली गाठी, चंपाकली गाठी, पेटी गाठी, सरू गाठी अशा गाठ्यांचे ते नाव आहे, ते तयार व्हायचे आणि ती गाठ्या एक एक दीड दीड किलोची एक असायची. पण हल्ली आता गिऱ्हाईकांची मागणी अशी असते, एका किलोमध्ये दहा गाठ्या द्या, पंधरा गाठ्या द्या, वीस गाठ्या द्या. त्यामुळे मोठ्या गाठ्या बनवणं मी बंद केलेलं आहे. फक्त पाव किलोची गाठी आणि अर्धा किलोची गाठी बाजारात उपलब्ध आहे.
सध्या मागणी कोणत्या गाठीला जास्त आहे?
बारीक गाठ्याला मागणी जास्त आहे सध्या. एका पाव किलोमध्ये चार गाठ्या येईल अशी आम्हाला गिऱ्हाईकाला मागणी जास्त आहे. आणि मोठी गाठी मागतात ते कशासाठी? मंदिराला, देवाला अर्पण करायला, आई भवानीला, जावयाला देण्याकरता अशी मागणी आली का आम्ही मग तयार करून देत असतो.
Okay, thank you. Naturally म्हणजे नैसर्गिकरित्या गाठी बनवली जाते, आयुर्वेदिक गाठी बनवली जाते. कशा प्रकारचं त्यामध्ये हे आहे?
आमच्या कारखान्यामध्ये नव्वद वर्षापासून जे काम चालू आहे, तर साखर जी आहे, साखरेला साखरेचं पाक तयार करतो आम्ही अगोदर. त्यामध्ये त्याची मळी काढतो. मळी काढल्यानंतर हायड्रोसल्फाईटनं स्वच्छ करून त्याच्यामध्ये लिंबाचा रस आणि दूध यांचं मिश्रण करून आम्ही टाकतो. कारण त्यामुळे काय असतं, त्याचं ग्लुकोज तयार होतो आणि ती आयुर्वेदिक गाठी तयार होते. ही आयुर्वेदिक गाठी अशी आहे की उन्हामध्ये आपण जातो, उन्हाळ्यात ऊन लागू नये म्हणून ही गाठीचा एक तुकडा जर खाल्लं आणि वितळून त्याचं पाणी पिलं तर ते आरोग्यासाठी चांगलं असतं. ही गाठी साधी गाठी नाही आहे, आरोग्यमय गाठी आहे. स्वाद आणि स्वास्थ्य याचा समन्वय आहे अशी गाठी आहे. आणि सध्या बाजारात गुजरातमधून काही गाठ्या आलेल्या आहे. ते खडीसाखरेचं मळ असतं ना, मळी, ती मळी निघालेली असते, त्याच्यापासून त्या गाठ्या तयार होतात. ती खायला फार कडक असते, दातांना तुटत नाही आणि स्वास्थ्याला हानी होण्याची शक्यता आहे अशी स समाजामध्ये आणि व्यापाऱ्यामध्ये एक म्हण आहे. म्हणून ती गाठीसुद्धा आलेली आहे बाजारात, पण कोणी घ्यायला ती तयार नाही आहे. ती गाठी शंभर रुपये किलो आहे. ही गाठी नैसर्गिक गाठी एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये किलो यावर्षी झालेली आहे. त्यामागील कारण असं आहे, दोरा जो आहे ते तीनशे रुपये किलो झालेला आहे आणि लिंबाचे भाव गेल्या वर्षी सत्तर रुपये किलो होते, ते भाव सध्या घडीला दोनशे वीस रुपये किलो आहे. आणि साखर जी आहे ते सदोतीस ते चाळीस रुपये तेच भावात आहे. आणि मजुरीसुद्धा यावर्षी फार वाढलेली आहे. आणखी एक भर म्हणजे त्याच्यामध्ये जी आम्ही लाकडी साचे तयार करतो, सागवान लाकडीपासून तयार करतो. ती सागवान लाकडीचे साचे जे आहे ते गेल्या वर्षीला दोन हजार रुपये किलोप्रमाणे त्याची खुदाई होती नक्षीकामाची. आज मितीला ती साडेतीन हजार रुपये खुदाई झालेली आहे. त्यामुळे यावर्षी गाठीच्या भावात वीस ते चाळीस रुपये किलोने भाव वाढ झालेली आहे.
ठीक आहे, ओके, नमस्कार.
हो, तुम्ही सांगा. हा, नमस्कार जी बंधू, मैं मी जगन्नाथ राजाराम बसये बंधू, गुलमंडी येथं आमची दुकान आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवरात्रीपासून गाठी तयार करण्याचे कारखाने सुरू झालेले आहे. आमची गुलमंडीवर दुकान जी आहे, राजाराम दादूराम बसई या नावाने दुकान आहे. नव्वद वर्षाची परंपरा आहे आमची ही. वडिलोपार्जित आमची पाचवी पिढी चालू आहे. दरवर्षी आम्ही शिवरात्रीपासून गाठीचे कारखाने सुरू करतो. आता लगभग आता तेरा दिवस झालेले आहे, गाठीचं काम सुरू आहे आणि हा ह्या गाठ्यांचा विक्री गुढीपाडव्यापर्यंत चालते. कारण आमच्या शहरामध्ये जे आहे गाठी होळीला आदानप्रदान करतात आणि नवीन जे संबंध जुळतात मुलामुलीचे, तर त्यामध्ये हे श्रीफळ म्हणजे नारळ आणि हे वृंदावन तुळशीचे हे रुखवत म्हणून विशेष हमखास देतात. आणि आरशाच्या गाठ्या आपण बघत आहेत, ह्या आरशाच्या गाठ्या ज्या आहे आणि नवटा लावलेल्या गाठ्या अशा दोन प्रकारच्या गाठ्या आम्ही तयार करतो. नवटा लावलेल्या जे गाठ्या ज्या असतात ते जावई बापूसाठी असतात आणि आरशाच्या गाठ्या जे लावलेल्या आहे ते घरजावईसाठी असतात. असे एक हास्य किल्लोळ असतं होळीचं. पण हल्ली जावई बापू नाराज झालेले आहे, नवटा लावून गाठ्या देत नाही, न्यायालयाचा आदेश आहे नवटाचा अवमान होऊ नये नाही म्हणून, तरी आम्ही सुद्धा घरजावयांसाठी आरशाच्या गा गाठ्या तयार करून ठेवलेल्या आहे.